महाराष्ट्रामध्ये मोठा E V M घोटाळा झाला आहे अशी बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली आहे. पण खरच E V M hack होऊ शकतं का? तर चला बघूयात. तर मित्रांनो, इंडियन E V M हे पूर्णपणे ऑफलाईन असतं, त्यामध्ये इंटरनेट नसतं, ना वायफाय ना ब्लूटूथ, त्यामुळे बाहेरून हॅक करणे तर शक्य नाही. दुसरं म्हणजे मशीनच्या हार्डवेअरमध्ये छेडछाड आणि एकदा प्रोग्रामिंग झालं की ते बदलता येत नाही. निवडणुकीच्या दरम्यान E V M मशीनची चाचणी आणि जे सीलिंग केलं जातं हे पूर्णपणे निवडणूक आयोगाच्या नजरेत केलं जातं आणि यासाठी कडक सुरक्षा देखील ठेवली जाते. त्यावर सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी लक्ष ठेवतात. आणि मित्रांनो, व्ही व्ही पॅटमुळे प्रत्येक मताचा कागदी पुरावा तयार होतो, जो की आपण क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी वापरतो. दोन हजार सतरा मध्ये दिल्ली विधानसभेमध्ये एक लाईव्ह डेमोमध्ये E V M मध्ये कशी छेडछाड केली जाऊ शकते हे, अ, दाखवण्यात आलं होतं. पण खरं तर तो भारतीय निवडणुकीमध्ये वापरला जाणारा E V M नसून तो एक डुप्लिकेट, अ, बनवलेला E V M होता, ज्यामध्ये मूळ E V M चे कुठलेही सुरक्षा नियम नव्हते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच E V M hack करता येतो? E V M मध्ये घोटाळा करता येऊ शकतो का? तुमचे काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.